नमस्कार बंधूंनो, बदली महत्त्वाचे. बदली संदर्भात संवर्ग 1 बाबत बऱ्याच मुख्याध्यापकांचे, शिक्षकांचे फोन आलेले आहेत की संवर्ग 1मध्ये बदलीपात्र जेवढे आहेत त्यांच्याच रिक्त जागा दिसतात, इतर रिक्त जागा दिसत नाहीत. त्यामुळे त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु त्या ठिकाणी खुलासा करण्यात येते की ज्या 53+ मुख्याध्यापकांनी अथवा संवर्ग 1मधील शिक्षकांनी यापूर्वीची बदलीची मागणी केलेली आहे त्यांना सध्या जे बदलीपात्र मुख्याध्यापक शिक्षक आहेत त्यांच्याच रिक्त जागा दिसतात. यापैकी त्यांना योग्य गाव मिळत नसल्यास बदली संदर्भात कोणत्याही गावाची मागणी केली नाही तर ते आपोआप संवर्ग 4मध्ये जातील व संवर्ग 4मधील सर्व रिक्त जागा त्यांना दिसतील व त्या ठिकाणी त्यांना आवश्यक ते गाव मागता येईल. करिता माहितीस्तव म्हणजे आपण जर मुख्याध्यापक आहात किंवा आपण जर पदवीधर शिक्षक आहेत किंवा आपण शिक्षक आहोत आणि आपण फॉर्म भरताना आपल्याला जर फारच कमी जागा दिसत असल्या आणि त्या आपल्या सोयीच्या नसल्या तर आपण संवर्ग 4मधून देखील फॉर्म भरू शकतो. परंतु त्यासाठी महत्त्वाची अट अशी आहे की त्या बदलीपात्र शिक्षकाला त्या शाळेवर 5 वर्षे पूर्ण झाले पाहिजे आणि त्यांनी मला बदली हवी आहे या प्रश्नाचे उत्तर नाही म्हणजे नो म्हणणाऱ्यांनाच वरील संधी मिळणार आहे. धन्यवाद.